नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज वार गुरुवार नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस ओ नायगाव बाजारचा या ठिकाणी बाजार दाखवत आहे. मित्रांनो, बघून घ्या. यावेळेस आतापर्यंतचा या वर्षीचा स या व दोन हजार चोवीसमधला सर्वात मोठा बाजार भरलेला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूनं भरपूर प्रमाणात जोड्या, भरपूर प्रमाणात प्रचंड असा बाजार भरलेला आहे मित्रांनो. चला तर जाणून घेऊया आजचे लाईव्ह बाजार भाव.
एक लाख अकरा हजार.
मित्रांनो, आज नायगाव बाजारच्या भाग एकला सुरुवात करत आहे. नायगाव बाजार हा नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध बाजार आहे. आज नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसचा बाजार या ठिकाणी भाग एकला सुरुवात करत आहे. दादा, दाताला कशात?
चार चार.
चार चार दात हात. कामाला
कामाला गॅरंटी.
कामाला खात्रीच्या हात.
हा, खात्री.
बर बर बघून घ्या मित्रांनो, दाताला चार चार समान उंचीच्या हात, रंगा भासिंगाला सारखे असलेले जनावर हात.
तिकडे सरक.
पाया फ्याला बघून केले केले केले.
काय ते ते तिकडे ते.
हो हो. कामाला कोण्या कोण्या लावले?
कामाला वक्कर, नांगोर, बैलगाडी समजा.
नांगर, वखर, बैलगाडी कोण्या कामाला लावा?
हो, समजाच कामाला.
बरं, मारा, बशा, घुऱ्या, झुल्या, बारा बट्टा सगळी खात्री.
नाही, काही नाही, ते महाराज गरीब, एकदम गरीब. हां.
किंमत एक लाख दहा हजार म्हणले. बघून घ्या मित्रांनो, मोठ्या राशीमध्ये समान उंचीच्या एक लाख दहा हजार रुपये किंमत म्हणालेत. अलीकडे हा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो अठ्ठ्याहत्तर अठ्ठेचाळीस अकरा पाच पाच.
त्र्याण्णव झिरो अठ्याहत्तर अठ्ठेचाळीस अकरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की?
हो, कमी होती.
हा मित्रांनो, नायगाव बाजारमध्ये अवदात काळ्या बांड्या कलरमध्ये गोरा आला. एकदम चांगल्या क्वालिटीचा गोरा आहे, बघून घ्या. मामा, काय किंमत ठेवली याची? पन्नास हजार रुपये म्हणालेत. बघून घ्या मित्रांनो, कुट्या गिट्याला चांगला असलेलं जनावर आहे, लांब लचक आहे, शरीर बांधायला. किती महिन्यात वासरू आहे मग?
काय करणार त्याला? थांबा थांबा.
थोडं तांबा की जरा.
किती महिन्यात आहे वासरू?
किती महिन्याचं आहे काय की आता मालकाला माहिती.
तरी वर्षभराचा असेल. एक वर्षाचा गोरा आहे मित्रांनो, भाशिंगा फिशिंगाला चांगला असलेला, बघून घ्या. पन्नास हजार रुपये किंमत म्हणालेत. मामा, कोणतं गाव?
शापूर.
शहापूर. मालकात नाव सांगा तुमच्या.
सुधाकर रेड्डी जल्लावर.
सुधाकर रेड्डी जल्लार यांचा गोरा आहे. नंबर बघू तेच.
बघून घ्या मित्रांनो कसा आहे गोरा.
कालचा नंबर.
मालकाचा नंबर आहे नव्याण्णव तेवीस बावन्न पंचावन्न पंच्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की मामा?
हा होते काय तर कमी.
हा जमून देसाल की.
हो जमून देतो.
मित्रांनो बघून घ्या नायगाव बाजारमध्ये. दादा हे दाताला कसे आता?
हे सहा सहा आहे.
सहा सहा दात. काय किंमत ठेवली?
एक वीस.
एक लाख वीस हजार रुपये सांगाले. बघून घ्या, समान उंचीच्या आत, रंगा भाशिंगात सारखे असलेला जोड, पुट्या पिट्यामध्ये एकदम मजबूत जोड आहे. बघून घ्या. यायचे काय सांगितले?
ये एक एकला आहे.
पैसे द्यायचे.
ये एक एकला बघा.
इकलं केवढ्याला दिला हे?
हे छप्पन हजार आहे.
त्याचे पासष्ट सांगितले.
त्याचे पासष्ट सांगा.
जास्त व्हायलेत काय की?
नाही सांगायचे पासष्ट, आल्यावर गिऱ्हाईक करू ना कमी जास्त.
बरं बरं. हे जोडी कोणती आहे दुसरी?
ये चार चार दात.
याचे पासष्ट सांगायला तर आल्यावर जमून देत म्हणाले. हे चार चार दात जोडच आहे समजा. या जोडीचे काय सांगितले दादा?
यांची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये मापक किंमत सांगायले जोडीचे. दाताला कामाला सगळ्या धरलेत?
दादाला चार चार. कामाला सगळे उट्या अवताला चल नाही गेलं आपलं.
बरं बरं. कामाला जर चलना गेले तर वापस आणून सोडायचे. एक रुपयावर देणार.
हो विकले.
या एकाचे काय सांगितले? केवढ्याला दिले?
हे चाळीस हजार.
चाळीसला. ह्याचे काय सांगितले?
याचे सांगायला अडतीस हजार.
अडोतीस हजार रुपये सांगायले. सिंगल आहे. दाताला
दाताला आकड दात आलाय.
कडदाताला आलाय. याला सोडून दाखव बरं दादा.
पुन्हा
अडतीस हजार रुपये किंमत सांगायले तर मापक. बघून घ्या मित्रांनो, याला सोडून दाखवायला सांगालो. जर कोणाला घ्यायचं असेल तर मध्यम क्वालिटीमध्ये चांगलं जनावर दिसू लागले म्हणून सोडून बघा म्हणलो. बघू वडा पुढे. पाया बियाला एकदम रुबाबदार बैल आहे मित्रांनो, बघून घ्या. मध्यम उंचीचा कोणाला जर घ्यायचं असेल तर मापक किंमत सांगायला. दादा अडतीस हजार म्हणल्या काय?
अडतीस हजार.
फायनल कसा होईल?
काही करू ना.
एकच सांगून द्या त्याचं, कोणी घ्यायचं असलं तरी करील फोन तुम्हाला.
साडेछत्तीस साडेछत्तीस.
साडे छत्तीसला म्हणलं तर पस्तीसला होते. बघून घ्या मित्रांनो, पस्तीस हजाराला फायनल होणार आहे बैल.
नाही
तर कोणाला घ्यायचं असेल तर आपण यांचा नंबर देतो, या नंबरवर कॉल करा. दादा हे एकाचे काय सांगितले?
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये एक सिंगलचे सांगू लागले तर त्यालाही सोडा बरं.
पुन्हा याला सोडून आता दुसरं काम.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल त्र्याण्णव पंचवीस पंचवीस अकरा त्र्याहत्तर अकरा त्र्याहत्तर.
त्र्याण्णव पंचवीस पंचवीस अकरा त्र्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर जोड्या जमून देसाल की? याचे होतील की पस्तीस?
बिलकुल जमून देऊ, बिलकुल करून टाकू तुमच्या चॅनल तर्फे आले.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. बघून घ्या मित्रांनो, नायगावमध्ये सारख्या रंगाभाशिंगामध्ये असलेले तांबड्या बांड्या कलरमधले गोऱ्या. तुम्ही जोडू ब्राह्मण शेळगाव छत्रीच्या आत. शेळगाव छत्रीत ना?
छत्री शेळगाव.
बरं बरं. काय किंमत ठेवली मग याची?
एकतीस.
एक लाख तीस हजार रुपये सांगाले तर. मामा का दाताला कसे आहात?
दाताला दूध दात.
दूध दात आवतच हात. बरं, फिरून पाठी मागून दाखवतो, बघून घ्या. पाया गेला एकदम चांगले असलेले जनावर आहात मित्रांनो, बघून घ्या. रंगा भाशिंगाला उंचीला थोडा अलीकडा चार बोट लहान आहे काय?
नाही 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 लहान नाही, काय फरक नाही.
थोडा फरक आहे हो मामा, हाय दोन चार बोटाचा फरक आहे एकूण एकामध्ये. बघून घ्या. एक लाख तीस हजार रुपये सांगायला. फुट्या गिट्यात कसे आहात जनावर, पाठीमागच्या पायाला शेपटीला वगैरे टाचलांडे हात. <laughs> जबरदस्त क्वालिटीचा अवदातमधला जोड आहे आजच्या बाजारमधला नायगावच्या, तांबड्या बांड्या कलरमध्ये. बघून घ्या, दोन्ही पायाला मागच्या समोरच्या रंगा भाशिंगाला सारखेच असलेला जोड आहे मित्रांनो. मामा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी नव्वद चोवीस
त्र्याऐंशी नव्वद चोवीस झिरो सात.
झिरो सात अडतीस अडतीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
होतील
हा सोडून दाखवा, तिकडे न्या पलीकडे गाड्या इकडे. मामा यायचे कोणी देखभाल केली तुम्हीच की? बर, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या सगळी खात्री? हा सगळी गॅरंटी देणार. बरं, वडा पलीकडे तिकडे गाड्या इकडे तिकडे बघून घ्या मित्रांनो. चलण्या गिलण्या ढब कसे आहे याचे जनावराचे, रुबाबदार हात एकदम चलण्यामध्ये, चंचळ हात. मामा घेऊन या वापस. तापड हात व कशा कशाला लावलेत कामाला? कोण्या कामाला? नांगराला चालतात काय?
नांगराला काय लावलं नाही
नांगराला वगैरे काही लावले नाही. सालावर राहिलेले आहेत मामा तुमच्याकडं? हा बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
होतील होतील होतील.
हा देसाल जमून. ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या नायगाव बाजारमध्ये वानेरी कलरमध्ये असलेले गोरे. दाताला कशात? दोन दोन दात हात, कामाला सगळ्या खात्री, समान उंचीचे हात यायचं. लाईव्ह सौदा चालू आहे मित्रांनो, बघून घ्या. सरपंच काय सांगितले किंमत?
याचे एकवीस चांगले.
बर, कसं मागितले?
ते आता चालू आहे. कळा बाय ना कळा चला.
लाईव्ह सौदा होऊ द्या.
हा लाईव्ह हो द्या, चला सरपंच देतात जमून, उगा जवळ हो द्या.
या सौद्याचं दादा तुमच्या हातानंच होत. ते तसं मागायचं नाही, डायरेक्ट झाडावर माझे.
या लाईव्ह सौदा होऊ द्या.
नाही पाटला नव्वद म्हणले तर मला, मी पाटलाला बरोबर नऊ म्हणून आधीच सांगलो ते.
नव्वदला मागितले का?
हा नव्वद ते मागायलेत, नव्वदला आपण काय दिलेत काय त्यांना?
बर बर
त्यांना ध्यानाला मागलं तर आपण देऊ.
बर,
बैलाची किंमत करा, दोन दोन दात वासरात.
दोन दोन दात वासर आहे.
चलो इकडे बघून घ्या मित्रांनो. दोन दोन दात रंगा भाशिंगाला उंचीला सारखे असलेले जोड्याचा नव्वद हजार रुपये सांगायला. पाया घ्यायला एकदम टॉप हात.
फोन पे फोन पे.
नव्वद हजार रुपयाला मागणी झाली.
नाही, मोकळ्यापणाने घ्यायचं घ्यायचं नाही. आता कसं घ्यायचं झालं तुमचं. पाचशे कमी लाखाला मागले ते ना, आता शेवट काय? एक अकराला म्हणलो तुम्हाला.
नव्याण्णव हजार पाचशेला मागितले.
नाही जास्त याला बोला, घरी ठेवायसारखी वासरं दोन दोन दादा म्हणा.
घरीच ठेवा नाही आम्हाला आमचा काय व्यापार नाही. बोला बोला आता बोला.
म्हणा. एक दहाला,
काहीच
एक पाचला किती देता वरी पाटील?
घरी हातात.
जात्याला शंभर कमीला हर हर महादेव.
नव्याण्णव हजार नऊशे रुपयाला झालेत मित्रांनो. एक लाखाला शंभर रुपये कमीला सौदा झाला. सरपंच कुठले आहेत घेणारे?
अंचोली.
अंचोलीचे होता. अं, देणारे काळ्याचे सरपंच होते. बघून घ्या मित्रांनो, नायगाव बाजारमध्ये लाईव्ह सौदा आहे.
सरपंच.